नमस्कार, मी Suvarna Mategaonkar, music and cuisines तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आज आपण एक खूप सुंदर पदार्थ बघणार आहोत, तो म्हणजे मिक्स व्हेज पराठा. स्पेशली हा पदार्थ निवडण्याचं मुख्य कारण म्हणजे आया जेव्हा आपल्या मुलांना डब्यामध्ये काही काही द्यायचा प्रयत्न करतात, भाजी पोळी किंवा एखादा उपमा देतात, थालीपीठ देतात, तर मुलांना ते अजिबात नको असतं, कारण त्यांना असे पदार्थ खायला नको असतात. त्यांना खायचं असतं पिझ्झा, पास्ता असं खायचं असतं. पण आयांना, सगळ्या आयांना असं वाटत असतं की आपल्या मुलांनी भरपूर भाज्या खाल्ल्या पाहिजेत, पौष्टिक पदार्थ खाल्ले पाहिजेत, पण मुलं ते खात नाहीत. मग आता काय आयडिया करायची, म्हणून हा पदार्थ मी निवडला. हा पदार्थ निवडण्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे हा खूप पौष्टिक आहे, याच्यात भरपूर भाज्या आहेत आणि मुलं अत्यंत आनंदाने veg paratha आवडीने खातील. तर आपण याचं सगळे साहित्य आणि इन्ग्रेडियंट्स बघूयात आता. तर मिक्स व्हेज पराठ्यासाठीचं सगळं साहित्य आपण आता बघूया. याच्यासाठी भाज्या कुठल्या कुठल्या लागतात तर मी सांगते. उकडलेला बटाटा आहे, त्याच्यानंतर गाजराचे तुकडे घेतलेत मी, फ्लॉवर घेतलाय, थोडीशी फरसबी घेतली आहे, फ्रेंच बीन्स, थोडी कोथिंबीर घेतली आहे, आमचूर पावडर आहे, त्याच्यानंतर आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट मी करून घेतली आहे. ती पेस्ट आपण आत्ताच बघितली, त्याप्रमाणे मी ती कुटून घेतली आहे छान खलबत्त्यामध्ये, त्याच्यामुळे त्याला चव चांगली येते जास्ती. त्याच्यानंतर आपल्याला मिसळणीचा डबा आपल्याला लागणार आहे, तेल आणि तूप लागणार आहे आणि मी ही कणिक पराठ्यासाठीची भिजवून घेतलेली. ही कणिक भिजवताना त्याच्यामध्ये कणिक, त्याच्यानंतर थोडंसं तेल, मीठ असं घातलेलं आहे आणि ती घट्टसर भिजवून घेतलेली आहे. तर आता आपण हे सगळे पदार्थ मिक्सरमधून काढून घेणं गरजेचं आहे, कारण त्याच्यानंतर आपल्याला ते पदार्थ थोडंसं, त्या भाज्या थोड्याशा वाफवायच्या आहेत. आता आपण या सगळ्या भाज्या, फ्लॉवर, गाजर आणि फरसबी काढून घेतल्या आहेत. तर बटाटे तर उकडलेले आहेत आपल्याकडे. हे याच्यात मिक्स करायच्या आधी आपल्याला हे मायक्रोवेव्हला थोडा वेळ लावायला लागेल. माझ्याकडे मायक्रोवेव्ह आहे म्हणून मी मायक्रोवेव्हला लावते, पण नाहीतर तुम्ही कढईमध्ये थोडंसं तेल घेऊन त्याच्यावर हे एक वाफ आणू शकता तुम्ही.
आता आपण बटाटा आणि ज्या मिक्सरमधून मायक्रोवेव्हमधून एक 3 मिनटं आपण त्या भाज्या लावल्या होत्या त्या आपण भाज्या काढून बटाटा याच्यात मॅश करून घेतला आहे. आता आपण आमचूर पावडर, आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट, मीठ, जिरं, हळद आणि थोडं तिखट असं आपण याच्यात घालणार आहोत. तर ते घालून घेऊयात. आता आलं लसणाची पेस्ट घालते मी. चवीला म्हणून आमचूर पावडर थोडी आंबट चव पण छान लागते. थोडं मीठ घालते चवीला. आपण कणकेमध्ये मीठ घातलं हे लक्षात ठेवून याच्यात मीठ घालायचं आहे, नाहीतर ते डबल होऊ शकतो, दुप्पट होऊन खारट लागू शकतो, म्हणून थोडं घालते मीठ. थोडं तिखट, थोडी हळद, जिरं नक्की घाला. आणि जिरं घालताना थोडं हातावर घेऊन, असं हातावर घेतलं मी, थोडंसं असं चुरडायचं आणि मग घालायचं. आणि कोथिंबीर भरपूर घालायची. आता आपण हे छान सारण जे आहे हे स्टफिंग मिक्स करून घेऊया छान. ह्याचाही एक खूप सुंदर सुगंध येतोय, त्याच्यामुळे त्या सुगंधावरूनच कळतंय की आपला पराठा खूप छान आणि टेस्टी क्रिस्पी होणार आहे. गॅस लावते आता तव्याखाली, तापू देत तवा चांगला. मग आपण तोपर्यंत आधी पराठा लाटून घेऊया. थोडं हाताला मी तूप लावून घेतलंय. केतकी जेव्हा लहान होती, शाळेत जायची, हा पराठा ती खूप आवडीने शाळेत न्यायची. तो खूप क्रिस्पी आणि सुंदर व्हायचा आणि तो टिकायचा तसाच मुख्य म्हणजे. आता मी याला हे लावून घेतलं, पीठ लावून घेतलं. आपण हा थोडा लाटून मोठा करूया. आता आपण याच्यामध्ये स्टफिंग भरूया. साधारण आत्ता मी तुम्हाला जो अंदाज दिला त्याच्यात 3 ते 4 पराठे होऊ शकतात, त्या अंदाजाने तुम्ही करू शकता. आता हे स्टफिंग छान याच्यात भरून घेतलंय, मोदकासारखा तयार केलाय. त्याचं हे तोंड वरचं बंद केलं आपण छान.
आता हा अलगद हाताने लाटायचा आणि लाटताना नेहमी लक्षात ठेवायचं, जिथून आपण त्याचं स्टफिंग भरला ती साईड खाली करायची नेहमी. आणि हा हाताने थोडासा मोठा करून घ्यायचा आधी, म्हणजे स्टफिंग त्याचं व्यवस्थित सगळीकडे पसरतं. थोडा हाताने केला मी मोठा आणि आता हलक्या हाताने लाटते मी. आणि हा थोडा जाडसरच लाटायचा आहे. हे बघा, हा एवढा झालाय. आता आपला तवा तापलेला आहे, याच्यावर थोडं तूप घालते मी. छान साजूक तुपावर आपण तो भाजणार आहोत. तेलावर सुद्धा भाजला तरी चांगलाच लागतो. अलगदपणे हा पराठा मी त्याच्यावर ठेवते. एका साईडने होऊ देत आधी. त्याच्यावरून पण मी थोडं तूप घालते आता, अगदी थोडं, 2-4 थेंब घातलेत अगदी. हां, आता मी परत तूप घातलं त्याच्यावर दुसऱ्या साईडनी पण. भरपूर तुपात तो आपल्याला भाजायचा आहे, त्याने तो क्रिस्पी होतो. आणि हा असा फिरवायचा तव्यावर, म्हणजे तो सगळीकडून सारखा भाजला जातो. तर या साईडला पुन्हा तूप घालते थोडं. आपण मगाशी थोडंसं घातलं होतं, आता थोडं जास्ती घालते. तुम्ही बघितलं का, याच्यावर छान गाजर, फ्लॉवर आणि याचे छोटे छोटे कण दिसतायत, त्याच्यामुळे तो मिक्स व्हेज पराठा आहे ते ओळखू येत आहे. ही त्याची ब्युटी आहे त्या पदार्थाची. हे पहा, सगळीकडनं सारखा भाजला जातोय बघा. हे जे असे त्याला डाग पडतात ना छान. एका कुठल्या तरी ॲडमध्ये म्हटलंय ना, दाग अच्छे होते ते हे असे. <laughs> पोळी आणि पराठा भाजल्याचे डाग छान असतात, ते क्रिस्पी दिसतं छान, पदार्थ सुंदर दिसतो त्याने. हा असा फिरवून फिरवून तो भाजायचा, पुन्हा पलटायचा. हे बघा, आता ऑलमोस्ट झालेला आहे आपला पदार्थ, पराठा ऑलमोस्ट झालेला आहे.
आता मी तो या प्लेटवर काढते. तर असा आपला हा मिक्स व्हेज पराठा खूप छान झाला आहे. तुम्ही हा घरी नक्की करून बघा ही recipe. आणि तुम्हाला जर ही recipe आवडली असेल तर माझ्या YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.